मुन्ना फैशन लाया है खास रमजान ईद के मौके पर सभी नई वैरायटीज पर 10% डिस्काउंट और नया stock. Six pocket jeans, shirt, T shirt, stone jeans, fancy kurta, Pathani, sequence kurta और बहुत सारे वैरायटीज एक ही छत के नीचे एक बार जरूर आएगा। मुन्ना फैशन, 139, शनिवार पेठ, 12 इमाम चौक, सोलापूर.
Jodbhavi Peth police station गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. विधी संघर्ष बालकाकडून 1,95,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. फिर्यादी संतोष गुरुशांत विभूते, वयवर्ष 44, राहणार भवानी पेठ यांच्या चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा MH 13 BE 7183 तपास करताना दिनांक 20 मार्च 2024 रोजी जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांनी गुन्हे शाखेच्या पथकाला तात्काळ तपासाचा आदेश दिला. नंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना हवालदार स्वप्नील कसा गौडी यांना गोपनीय माहितीदारामार्फत माहिती मिळाली. रूपा भवानी पाठीमागे पुणे हायवे रोडच्या कडेला एक इसम एक मोटरसायकल विक्री करण्यासाठी येण्याचे कळताच त्यानुसार सदर ठिकाणी एक विधी संघर्षग्रस्त बालक आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्या नातेवाईकांसमक्ष चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून 7 मोटरसायकली हस्तगत करण्यात आले. एकूण 1,95,000 रुपये इतका मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस गुन्हे शाखा प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Jadhav, police head constable Bhajpa Hadenadu, police constable Shrikant Pawar, police head constable Sheetal Shivsharan, Havaldar Swapnil Kasgawade, Havaldar Dadasaheb Sarvade, Havaldar Datta Kate, Havaldar Abhijit Pawar, Havaldar Nilesh Lokare, Havaldar Mallinath Swami, Havaldar Satish Mane, Havaldar Somnath Thete, Havaldar Ganesh Kshirsagar यांनी ही कामगिरी पार पाडली.
करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपल्याला एक गुप्त बातमीदारामार्फत एक बातमी अशी भेटली की एक इसम एक मोटरसायकल चोरीची एक विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याप्रमाणे सापळा रचून आपण त्या इसमास ताब्यात घेतले. ताब्यात घेतला असता तो विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे आपल्या निदर्शनास आले. तेव्हा त्याच्या नातेवाईकांसमक्ष त्याची चौकशी केली. चौकशी दरम्यान त्याने हा सदरचा मोटरसायकल चोरी केल्याची कबुली केली.
यामध्ये अजून आपण सखोल चौकशी केली असता त्याने इतर सुद्धा गाड्या चोरल्या असल्याचे आपण निष्पन्न झाले. तर त्या अनुषंगाने अजून तपास करून अजून 6 गाड्या, ही एक चोरलेली एक गाडी आणि अजून उर्वरित 6 गाड्या, अशा एकूण 7 गाड्या आमच्या डीबी पथकाला आणि आमचे अधिकारी यांच्या त्याचा शोध लागला. त्याच्यामधले 7 गाड्यांपैकी 5 गाड्यांबाबत जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हे नोंद करण्यात आले होते. एक गुन्हा फौजदार चावडी या पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेला आहे आणि एक अफजलपूर इथली एक गाडी आहे, तिथं पोस्ट अफजलपूरला त्याची एक नोंद घेण्यात आली. तर अशा प्रकारे सदर विधी संघर्षग्रस्त बालकाच्या कडून एकूण 7 मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. एकूण हा आहे 1,95,000, 1,95,000 रुपयाचा हा मुद्देमाल सर्व गाड्यांचा त्यांच्या चालू परिस्थितीनुसार किंमत जी लावण्यात आलेली आहे त्यामुळे 1,95,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात.